इथं झाली नारळाची सफरंग. हे बघा नारळ दर्शू गोळा करायला लागलाय.
तिथं
नमस्कार. तर बघा वर नारळाला नारळ किती लागले तर पाणी प्यायला आज काढावं म्हणलं. इथं येळू पण आणलाय आता. बघा नारळ किती आले तर त्यातलं काय दोन तीन काढणार आहे आता. त्याच्यात पाणी झालं असेल का ग पाणी पाणी प्यायला म्हणलं काढावं. तर चला आता नारळ काढू आपण. ती बी लागले ती हलायला. शिर्डी पडल तिच्या अंगावर. तो तो भीती कशी शिर्डी. इथं शिर्डी बी लागली बेहायला. बरोबर नारळ नारळाच्या खाली आहे. मरून जाईल नाही तर त्याच्या अंगावर पडला म्हणजे नारळ बाक करणं. सोडा आधी शिर्डीन बांध दुसरीकडे. हे बघा शिर्डीचं पिल्लू आहे. नारळाच्या झाडाखाली बांधलेली आहे ती. हा
लय दुनिया येडा आहे.
तर इथं नारळ पाडायला चालू आहे बघा.
ताट काढायचं का नाही पुढे त्या ताटावर?
अरे नाही तसं निघत गप्प.
निघत नाही की त्याला.
नाही तसं निघत ती आत बांध त्याला.
अरे त्या इळ्याच्या त्यांना निघतंय र. किती पडलं, किती राहिलं? पाच सात राहिले तर आता नारळ पाडायचं.
लखनकर दोन पल्ले दोन.
अडकव तसाच वर अडकव.
अरे देवा, काय पडला?
ती मालकीन आहे ती लागली बाडा बाडा करायला. हो का शिर्डीची मालकीन लगे पळतच आली झोपलेली.
अहो इकडे या की नारळ.
लखण्याच्या डोक्यात पड.
डोकं उपटून काढलं.
इथं झाली नारळाची सफरंग. हे बघा नारळ दर्शू गोळा करायला लागलाय.
तिथं
उचलतो का तिकडचं? उचलतं तिकडचं जा.
थांब की, हे ठेवू दे का?
हो का यशने बी आणलं तर उचलून नारळ उचलते का दादा? हे बघा एवढं नारळ निघलं. आता ह्याच्यात पाणी झालंय ना ग. तर मी नाही आता ठिक्यात भरतोय नारळ आणि एक दोन ठेवायचं इथं घरी आणि बाकीचं घेऊन जायचं इकायला. इकायला नाही, प्यायला पाणी न्यायचं तर घरी. आणि एक दोन नारळाचं पाणी काढायचं आता. तर बघू किती निघतंय पाणी बरं का नारळातलं. किती निघलं? वीस नारळ निघलं, वीस. बघा एवढं झालं. अजून एक बीग आहे. पाणी झालंय चांगलं. ह्याच्यातलं पाणी काढायचं प्यायला. तरी अजून भरपूर आहे बरं का नारळाला नारळ. ते आता मोठं झाल्यावरच काढायचं ते. आता म्हणलं हा घरचा नारळ आहे म्हणल्यावर लई ती व्हायला लागलं आल्या तर म्हणलं नारळ. गेल्या वेळेसच आई पाडव्याच्या वेळेस म्हणली होती घेऊन जावं, पण आम्हाला काय सवड नव्हती त्याच्यामुळे आम्ही काय गेलो नाही. तर इथं बघा किती नारळ आहे इथं. तर एवढं नारळ आहे इथं अजून. आणि बघा इकडच्या बाजूला आहे इथं. हे बघा किती नारळ आहे. आता ते मोठं झाल्यावरच काढायचं. तर फुटतोय खरं.
खोबरं झाले,
खोबरच झालंय.
नारळ तयार झाल्यामुळे.
होय.
पाडव्याच्या वक्ताला काढलं होतं मी नारळ.
हम्म.
म्हणलं एक भिंताना आणि एक पडला होता. तर खोबरं झालं. पुन्हा ह्यांनी गाडीवर काढलं.
हे तर झालाय नारळ सोलून. बघ केवढा निघला रे.
हो.
बारकच आहे की. ह्याच्यातलं काढायचं पाणी. मी इथं गलास घेऊन बसले बघा. कशाने काढतो? फुटतो काय?
हम्म.
पाणी सांडू देऊ नको रे, बारका नारळ आहे तेवढं.
ती टाक जिबीने.
<laughs> आय म्हणते ही चाट जिबीन.
आता पाणी सांडतंय.
काय पाणी बघ केवढंच, तेवढाच घोट निघलाय पाण्याचा.
हो, नारळ म्हणजे कच्चा धावतोय, किती झाले आतमध्ये?
हो, आणि आतनं बघ किती किती झालाय. तर ही पाण्याचा नारळ नाही बरं का, खायचं नारळ आहे तर. ही बघा किती मजबूत झालाय नारळ.
चांगला मोठा झालाय की आता.
होय मोठं झालं का? एवढंच पाणी निघ निघलंय. दुसरा नारळ फोडायचा कसं लागतं
निवड जवळ नारळ.
काय चांगलं नाही लागत. बघ एक गोट पिऊन, तेवढं एक गोट पिऊन बघ की, कसं लागतं पाणी.
काय काय आता काय काय
कसं लागतंय? गोडच नाही. तर आता हे दुसरं नारळ फोडायचं. हे नारळ निभार आहे बघा हो का. आई अर्धा तुकडा घेऊन गेली.
बघ बरं खाऊन. खाऊन बघ की.
आता खाणार आहे. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू मग. Bye bye.